काही येते बाई ये पोरगी, काय संध्याकाळी येते काय बापा पासल्या पायरी? हा पटकन येऊन गेली असती घरी. आता सुट्ट्या लागल्यावर बी तिथं काय करते काय माहित खोलीवर. भांडे कुंडे घासाचे आहे, मले बाजारले जावाचं आहे, सगळं सामान आणायचं आहे, तसं दिवे फळा झाडू सगळं तसंच आहे आणायचं बापा. हा या पोरीची वाट पाहून राहिली तर हे नाही येऊन राहिली. काल म्या त्या वाकरी धुतल्या, आज म्हटलं आता साफसफाई काढतो, हे आली घरी काही इले लावतो भांडे कुंडे घासाले आणि मी जातो बाजारात. हे नाही आली अजून, काही येते आणि काही नाही तर. चल येतो रे आता, थोडं थोडं करूनच घेतो. काय कामी पडते लेकरं, कामीच नाही पडत आपलं, आपल्यालाच करावं लागते. पोरगही नाही आलं, हा आला म्हणजे लागन भिडन मग मग असं तसं असं तसं. कामाले नाही काम आपण करा माय बाप लेकरं. आम्ही चल मी करतो थोडं थोडं येतपर्यंत ते ते आली का मग सटकन निघतो.
तू काहून घरातली बाहेर ना बाहेरली घरात होऊन राहिली? हं?
काय करू तवा? कल्याणी रातच्यानं फोन केलता ना तुम्ही, काय म्हणे उद्या लवकरच येतो म्हणे. तिले म्हटलं काही आणू बी नको, पटकन ये घरी. हा घर झाडझूड केलं म्या, आता भांडे कुंडे घासाचे आहे म्हटलं, ते घरी आली का तिला सांगून देतो सगळं, हे असं असं आहे तसं तसं आहे. आणि मग ते आली का मग मी जातो म्हणलं मग बाजारा, सगळं घेऊन येतो दिवाळीचं सामान. पोरगी अजून नाही आली ना, तिची वाट पाहून राहिली मी. आता बाजारले काही जाऊ, आणि हे घरचं असं पसारा पडला आहे ना, धमन धमन रमन धमन, हे साजरं दिसून नाही राहिलं. उद्याची दिवाळी आहे, काय करू कसं करू बापा मी? हा
अरे जरासं आरामानं घे, येईन आताच येईन का दहा वाजताच येईन ते, दहा बारा वाजता अंग पाय धुवून जेवण खाऊन करून ताला लावून देईन खोलीले आणि येईन मग. आता का दोन तीन दिवसासाठी येईन का ते? दहा बारा दिवसासाठी तर येऊन राहिली का नाही, तर मग सगळं व्यवस्थित ठेवठाव करूनच येईन ना तिथून. आता दोघी आहे तरी बी येईन, नाही तर मग असं कर म्हणून
कसं कसं करू आता म्हणलं ते येत वरी करतो म्हणलं जरासं धुई धाय भांडे, ते आली का मग जातो म्हणलं बाजारा पटकन घेऊन येतो मग जे काय आणायचं आहे. दिवाळीचं सामान आणायचं आहे मला, दुसरं काय.
तू कर नाही तर घरचं पोरगी एकटी येईन, तिले एकटी एकटीले एवढे मोठे भांडे तर तू लय मोठे काढून ठेवली गावभर, एकटीले घासायला लावतो का तिले? आणि दोघे मायले की मिळून कर जा, मी जातो बाजारले, मी घेऊन येतो काय लागते काय आणायचं आहे तो.
तुम्हाला समजते काय हा दिवाळीचं सामान काय आहे तुम्हाला समजते काय? पूजा पाठचं सरच आणा लागन ना, दिवे फळा अजून जे पूजेला लागते ते सगळं आणा लागन ना, अजून काय किराणा बी घेऊन येईन, फराळाचं बी बनवायचं आहे, रातच्यानं फराळाचं बनवून घेईन. तुम्हाला काय सांग काय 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 सांगू मी तुम्हाला? हा एवढं मोठं लक्षात, एवढी मोठी बुद्धी आहे का तुम्हाला का मी हर एक वस्तू तुमच्या लक्षात राहीन चांगले राहीन? मग काय काय लिहून काय काय देऊ तुम्हाला? हा मा दिमागात सगळंच आहे, काय काय आणायचं आहे काय काय नाही मला सगळं माहित आहे, मीच जातो.
कर बा मग, जा मग, मी थांबतो घरी, कल्याणी येतवरी जा तू आता बाजारले घेऊन ये काय आणायचं आहे तर जा जा घेऊन ये जा. आता आली तिची वाट पाहतो, येते ते घरी, मी थांबतो तोपर्यंत घरी, घरीच आहो मी आता. जा तू जा, घे खायला घे पैसे आणि जा जा बाजारला जा, एवढं मोठं घेवायला टाइम लागेल, काही जाशील मग तू तिकडून रातच्या येशील का मग, रात्र होईल ना मग, जा.
असं करू का जाऊ काय? चालली जातो मी. आणि ते आली म्हणजे तुम्ही तिले भांडे गिंडे घासाले जराशी मदत करू लागता, ते घासून घुसून घेते म्हणा, थोडंसं घरात आणून ठेव जा, थोडं थोडं थोडीशी मदत कर जा, मी जातो बाजारले. हा राहा पहा तुम्ही घरी.
अं, हो पाहतो मी, कल्याणी आली म्हणजे पाहतो मी, ते घासून तर मी धुवू लागन लेका लेका काय घरचे आता किती करान तुम्ही दोघी माहिली की. जा तू घेऊन ये बाजार, काय आणता तर किती रुपये पाहिजे, किती रुपये देऊ?
आता पहा बा तुमच्या हिशोबानं किती रुपये द्यावं लागते तर. आता दर दिवाळीला किती रुपये लागत असते? सगळं सामान टोटली सारं सामान आणायचं आहे, पूजा पाठचं किराणा हे ते सगळं आणायचं आहे. तर पहा किती रुपये देतात, तुमच्या मनानं द्या बापा, मी काय मागू तोंड उघडून.
हम्म तर किराणा म्हणजे चिवडा, लाडू, अनारसे, शंकरपाळे हे सगळंच बनवशील ना तो, आणि हे सामान आणशील. अं, हो लागते तरी दहा हजार घेऊन जा. नाही घेऊन जा दहा हजार, आता हाय जवळ म्हणून. आता नसले राहिले असते तर आता मला तुझ्या संग यावं लागलं असतं बँकेतून काढायला. घेऊन जा दहा हजार आणि बरोबर वापरजो, बरोबर जास्त खर्च करजो नको, पैसे वापस घेऊन येतो असो जवळ बाईच्या. हं? कमी नाही पडले पाहिजे आणि सगळं सामान घेऊन येतो बरोबर.
एवढे दहा हजार घेऊन एकटी जाऊ का हो मी? आणि पडले गिल्ले मग हातानं तर एवढे अं, किराणाच तर हो गड्या, किराणा तर दोन तीन हजाराचा चार एक हजाराचा तर किराणाच होईन. आणि हे सामान हो देऊन द्या, मी नेतो बरोबर पर्समध्ये ठेवून देईन, दोन अलग अलग पर्स वापराचे अलग काढून ते बरोबर ठेवून देतो मी, पाहतो सांभाळतो मी, लक्ष ठेवून देऊन द्या द्या असो जवळ नाही.
मग येऊ देतो का पोद्याले? येऊ दे पोद्याले, दोघं मायले का चालले त्याचा. हं?
तर पोट कधी येते ना कधी नाही, कामी पडते का हो लेकरं? आपले लेकरं कामीच नाही पडून राहिले बापा, कामीच नाही. भल्ले शिक्षण शिकून राहिले, कलेक्टर ना I P S officer बनतेत काय तर काय माहित. अजून नाही आला ना घरी, आला असता तर नेलं नसतं त्याने. मी पाहतो, मी जातो बरोबर बरोबर सांभाळून करतो मी, बरोबर पाहतो मी, कधी ना कधी सांभाळायला लागणार, एवढा पैसा नाही तुम्ही असले नसले तर.
हो नाही तर आताच मरून राहिलो मी. नाही
गोष्ट होय बा. बरं द्या मग पैसे, चालली जातो पटकन, घेऊन येतो मी सगळं सामान.
हा बरं झालं हो शांताबाई भेटली तू, नाही तर आज बी अजून जावं लागत होतं मला एकटीलेच. हा तर आता मला आज जावाच होत होतं, तुला जावाच होतं तर मग घरी काऊन नाही आली? घरूनच संग मग आलो असतो, मग काय लई एकटी निघाली? नाही त्या दिवशी बोलली न तू, काय होते कोण खाते काय होते एकटं जावाले, अशी तशी बोलली न तू, तर माझ्या ध्यानात आलं काही वरी दुसऱ्याच्या सहाऱ्यानं जगाव म्हटलं, म्हणून मी निघली एकटीच बापा. काही नाही होत म्हटलं आता, तर भेटच नाही मी आता, भेटलीच बा तू. चल आता संग मग जाऊ मस्त, संग मग घेऊन येऊ. काय काय आणायचं आहे तुला आता? मले पाय गंगा, पहिले तर पिवळी माती कलर आणि हे घेवायचं आहे मला, किराणा घेतो आणि जे दिवाळीचं आहे का नाही ते बी घेऊन घेतो. नाही आता झाला उशीर, आता काही ठेवण्यात फायदा नाही, तर सगळं घेऊन घेतो आज मी. आता लागन तर तिकून येवाच्या वेळेस ऑटो करून घेऊ एक. हं? हो मले घेवायचं आहे बापा, मले सगळं घेवायचं आहे. ऑटोच करणं परवडन आपल्याला, थैले जास्त दोन दोन तीन तीन थैले राहीन ना कुठं, अशा गर्दी गर्दी गाडीमध्ये येणं परवडन का? तिकून येवाच्या वेळेस दोघे मिळून मस्त एक ऑटोच करून घेऊ सीधा आपल्या घरापर्यंत गावात. ये पाय मुन्नी बी आली. आली का तू मुन्नी? आली का कल्याणी? तू तर म्हणे कल्याणी आल्यावर जाईन म्हणे, आली का कल्याणी?
आलीच नाही अजून, काय करू तिची वाट पाहू पाहू बेजार झाली. शेवटी तिचे बाबा म्हणते चालली जाय म्हणते, तू म्हणते तिची वाट नको पाहू म्हणते, ते येईन म्हणते, मी हाव म्हणते तोपर्यंत घरी तू जाय म्हणते. तर मला धाडलं ते ना, मी आली. आता येईन ते घरी, भांडे कुंडे घासाचे आहे हो, तसेच एकटी एकटी बाई किती करन हो. आता काल आपण वाकरी धुतली, आता मी कचरा गाडी पुरं घर झटकून काढलं पुरं, आता भांडे आहे तसेच. तर बसत होती आता भांडे घासायला ते येतपर्यंत, तर तिचे बाबा म्हणते जाय म्हणते, काय भांडे घासत मी पाहिन म्हणते, मी घासू लागन म्हणते, असे म्हणे ते, म्हणून आली.
कल्याणीची काय वाट पाहतो? येईन ते, येईन तर घरीच येईन.
तसेच म्हणे कल्लीचे बाबा काय वाट पाहून राहिली म्हणे, जाय म्हणे तू म्हणे घेऊन ये म्हणे पटकन. तर आले मी. बरं झालं तुम्ही बी चालल्या नाही, तुम्ही भेटल्या सोबत आता संग मगच जाऊ मग. मले सगळं आणायचं आहे, मले दिवाळीचं सगळं सामान किराण्यासहित सगळं
आम्हाला बी सगळं आणायचं आहे. आम्ही तर शांताबाईंना मी विचार करून राहिलो होतो तिकडून येताना ऑटोच करून घ्यावा काय मस्त घरापर्यंत डायरेक्ट नाही
कराच लागन, कारण माया तर तीन चार थैल्या मायाच होईल आणि आपल्याला गाड्यामध्ये गर्दी राहते, येणं होणार नाही. तिघी मिळून ऑटोच करून घेऊ मस्त. हो. आणि शांताबाई रामदास भाऊ तर लय चिकट आहे बा.
काहून काय ते चिकट आहे बापा? हा
माईचे कल्याणीच्या बाबानं दिवसभर सोयाबीन काढू लागलं आणि फक्त तीनशे रुपये दिले बाईचा रोज. म्हणजे बायको होती काय ते, बाईचा रोज दिला, माणसाचा रोज पाहिजे होता. नाही निदान तर पाचशे रुपये तरी पाहिजे होते. तीनशे रुपये टिकवले त्याच्या हाती. नाही काही बोलत म्हणून काय साध्या माणसाचा फायदा उचलून घ्यावा काय?
आता तो माणसा माणसाचा व्यवहार झाला बापा. मला काय म्हणतो तू? मी घरी होती, मला नाही माहित. मला काय आले त्याच्यात घासून राहिली जाय म्हण गोल्याच्या बाबाले म्हण, म्हण त्याले म्हण, मला काय आले म्हणून राहिली तू?
बापा बरीच बोलता शांताबाई तू तर. घरच्या माणसाचा व्यवहार घरच्या बाईले माहित नाही राहत का? तुला विचारलं तर असं ना रामदास भाऊ ना काही पैशातल्याचं काही सांगितलं तर असं, विचारलं नसन तर?
हो सांगितलं. शामराव भाऊ घेत नव्हते म्हणे पैसे म्हणे, नाही म्हणत होते म्हणे, शेजा धर्म पाडतो पाडतो म्हणे म्हणत होते म्हणे. मी जबरदस्ती दिलो म्हणे, तर त्याईनं गोल्याच्या बाबांना जबरदस्तीनं तीनशे रुपये दिले असं सांगे. दुसरं काय? अमाय गाडी आली शांताबाई, चल पटकन. तुला येणं उशीर झाला साधना एवढा, मला घरी लवकर जायचं होतं. थांब थांब थांब, तू थांबली मला थांबवलं, लवकर उठली नाही काही नाही, मग कपडे धुत बसली वाढवत बसली, तुला येणं उशीर झाला एवढा. आता माझ्या घरी जाऊन माये लय बोलन मला, लवकर जायचं होतं मला घरी. कालच फोन आलता माझ्या यायचा, लवकर येतो म्हणे उद्या म्हणे. हो म्हटलं आई लवकर येतो म्हटलं. उशीर झाला तेवढाच उशीर झाला, लयच उशीर झाला. आता मी घरी काही जाईन काय तर बाबा, माझ्या तर डोकं काम नाही करून राहिलं. कशी करतं ग कल्याणी फक्त घरी जायला? घरीच जायचं आहे ना आता, घरी गेलं म्हणजे आहे ना वीस बावीस दिवस घरीच आहे ना आता. घरी जायला तर कशी करतो की बस आता जातो की मग, आता जातो की मग, आता झाला ना उशीर, मग काय घरी जाऊन काय काय करणार आहे तुझी आई? काही नाही करणार. साधना तुला नाही माहीत, साफसफाई तशीच आहे घरची. काल मैयाईनं वाकरी धुतल्या, आज म्हणे मये म्हणे मी धूळ काढतो म्हणे घरचा म्हणे, तू भांडे घासजो म्हणे, तर ते साफसफाईचं बाकी होतं म्हणून मला लवकर बोलावलं होतं मयाईनं. आता म्हणून आलीच नाही म्हणून पाय म्हणून अशी नाही म्हणून का मग मयाई मयाईले बाजारले बी जायचं होतं. मी म्हटलं आई तू आताच नको जायचं बाजारले, मी घरी येईन तेव्हा तू जातो म्हटलं. तर मग वाट नसन पाहत का माई, तुला समजत कसं नाही बसत ना. आलो ना मग आता स्टँडवर आलो ना, जाऊ ना. कशी करते उडत उडत जाते का? हो ना आलो ना स्टँडवर, पण आता ऑटो जाईन का? आता ऑटो कोणता जात जाणार पाच वाजल्याशिवाय. आता पाच वाजताच जाईन ऑटो, आपल्याला सहाच वाजता आता घरी झाले. काही हरकत नाही ग, संध्याकाळी करून घेशील ना, संध्याकाळी करून घेशील, काही हरकत नाही. माझा अभ्यास होता असं सांगशील.
अभ्यास होता नाही ले, काय पागल आहे का नाही? सगळं समजते नाही असा कसा अभ्यास राहते म्हणते तू.
अरे कल्याणी तुम्ही?
हो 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 आम्ही घरी चालली. आणि तुम्ही तुम्ही एवढ्या लवकर घरी चालले का? सुट्टी आहे का? हाफ डे केला का?
अं, नाही ते मी आज हो नाही इथे हो काय आपा तो अं, पिंकीसाठी कपडे घेवायला चाललो. पिंकीसाठी पिंकी म्हणे मामा माझ्यासाठी कपडे आणजा आणि फटाके आणजा म्हणे, तर पिंकीसाठी कपडे आणि फटाके घेवायला चाललो होतो.
असं म्हणून आज हाफ डे केला नाही? छान आहे, चांगला आहे, घ्या.
अं, कल्याणी वाईट नाही वाटन तो तुम्ही चालता का माझ्यासोबत? आता पोरी बाईचे कपडे मला समजत नाही एवढे, तर चालता का माझ्यासोबत? तुम्ही घेऊन देता का पिंकीसाठी मस्त कपडे चांगले तिला आवडन तसे? आता मला एवढं नॉलेज नाही बा, तर तुम्हाला वाईट नसन वाटन तो बा, नाही तर जबरदस्ती नाही. तर चला ना माझ्यासोबत. आता ऑटोही लागणार नाही आता पाच वाजेपर्यंत, कदाचितच येईन तर लागन तर लागन, नाही तर नाही लागणार. तर चालता काय आपण पिंकीचे कपडे घेऊन घेऊ तुमच्या पसंतीचे, पिंकीलाही आवडन. आणि पार्वतीबाईसाठी साडी घेऊन घेऊ. तर बायाची साडी मला समजत नाही, बाया कोणती साडी आवडते कोणती नाही. तर तुम्ही चालता का? तुम्ही चॉईस करून देता का तुम्ही? प्लीज नाही नको म्हणा बाबा, तुमची इच्छा असेल तर चला.
हम्म, तसं इथं उभं राहावं लागेल. बरं ठीक आहे चला. फक्त कपडे आणि फटाकेच घ्यायचे आहे ना, दुसरं काही तर नाही ना?
नाही दुसरं काही नाही, पिंकीसाठी आणि पार्वतीबाईसाठी दोघीसाठी घ्यायचे आहे. चला. ते बाई कोण होय?
माई रूममेट होय, आम्ही दोघी रूमवर राहतो दोघी. साधना नाव आहे तिचं.
नमस्कार.
हो दादा नमस्कार. चालतं का साधना मग? हा तर इथे इथं उभंच राहावं लागेल आपल्याला, पाच वाजेपर्यंत ऑटो नाही लागत. हा इथं उभं राहिल्यापेक्षा यायले घेवायचं आहे म्हणजे यायच्या भाषेसाठी कपडे आणि बहिणीसाठी साडी. तर चल ना जाऊ. कोण आहेत तरी हे? कोण आहे कोणी आहे? गावातले मा गावातलेच आहे, ओळखीचेच आहे, टेन्शन नको घेऊ, ओळखीचे आहे. घराजवळ घरच आहे, थोडंसं दूर आहे. चल ना इथं उभं राहिल्यापेक्षा कपडे घेऊन देऊ यायले, नाही समजत यायले तर. ठीक आहे चल. अं, शांताबाई काय हो गंगा यांनी इकडे हो ना इकून दिवे घेऊन हे बाय मुन्नी घेऊन राहिले दिवे, दिवे घेऊन घेऊ पहिले. हं? आता रस्त्यातच सापडलं दुकान तर पहिलेच बाजारात आल्याबरोबर दिवेच घेतो, फुटपाट नाही होतीन काय? संग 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 घेऊ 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 हिंडाले. हे बाजारातलं सामान राहू दे न पहिले, पहिले तिकडे कपड्याच्या इकडे चाल ना, पहिले कपडे घेऊन घेऊ ना, पहिले कपडे घेऊन घेऊ. कपड्याचं बाजार दूर आहे, मग येता येता चालता चालता आपल्याला घेता येते मग एक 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 वस्तू. आता सगळं बाजार फिरून बाजार करून घेशील आणि मग सगळे थैले घेऊ घेऊ मग कुठं कपड्यासाठी हिंडशील. मग बाजार भरला म्हणजे मग थोडंसं आहे का मग घ्यायचं, हे घेतो ते घेतो ते घेतो आपण, झाडू आहे मग काही सगळं हातात घेऊ घेऊ हिंडतं काय? हो गड्या गंगा ते याय बाजार करायला बसलं तर थैलेच भरून जातील आपले, मग कुठे हिंडतं थैले घेऊ घेऊ. बरोबर आहे, चल मग पहिले कपडेच घेऊन घेऊ. तू कोणाकोणाचे घेता कपडे? मी आराध्याचे ना तिच्या भावाचे घेतो आणि माझ्यासाठी साडी पाहून घेतो एखादी, आणि गोल्याच्या बाबा तर त्याच्या त्याच्या हिशोबानं घेऊन घेतील, गोल्या गोल्याच्या हिशोबानं घेऊन घेईन. गौरीसाठी एक साडी पाहून घेतो.
मी बी कृष्णाला घेतो एक ड्रेस, एक ड्रेस त्याच्या बहिणीला घेतो आणि मी बी त्यासारखंच माय बी. चल पहिले कपडे घेऊन घेऊ. मुन्नी चल बा मग पहिले कपडे घेऊन घेऊ. गंगा म्हणते पहिले कपडे घेऊन घेऊ म्हणते, मग हे सामान घेऊ म्हणते. मग मग चालता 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 घेत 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 मग बरोबर आपण जाऊ तिकडे ऑटो स्टँड पर्यंत, तिथून करून घेऊ मग ऑटो.
कपडे कपडे हो चाल, मला साडी घेवायची आहे, मी घेऊन घेतो एक साडी. चल मग.
हो ना घेऊ घेऊ. काय हिंडाव का मग थैले सारे इकडे. पहिले लेकरायचे घेऊन घेऊ, हं. लेकराचे कपडे पाहायला टाइम लागते. हं? साडी आपली तर बातच होते मग घेणं. हो तसं करू, चाल मग पहिले लेकरायचेच घेऊन घेऊ. नाही खायची, नाही खावायची आम्हाला पाणीपुरी. चला ना अगोदर कपडे घेऊन घेऊ ना, कपडेच घ्यायचे होते ना. आणि मला घरी जायचं आहे लवकर, मग मी वाट पाहत असन घरी घरी तर नाही खावायची आहे पाणीपुरी आम्हाला. चला ना कपडे घेऊन घेऊ पहिले आणि नंतर पटकन गावाला जाऊ. हो दादा आम्हाला नाही खावायची आहे पाणीपुरी, तुम्ही एवढं टेन्शन नको घ्या. चला कपडे घेऊन घ्या, तुमच्या भाषेसाठी बहिणीसाठी कपडे घ्यायचे आहे ना तर ते घेऊन घेऊ आपण. आणि मग मला पण माझ्या गावाला जायला उशीर होतो मग.
अरे असं कसं एवढं तुम्ही मा कामी पडून राहिले हा? हं? मग माय तर काही फर्ज बनते का नाही? माय तर काही कर्तव्य असते का मी तुम्हाला थोडंसं खाऊ पिऊ घालू? एक एक प्लेट एक एक प्लेट खाऊन घ्या. चला मग लवकर घेणं होते कपडे. हं? तशी तुम्हाला तर चॉईस आहेच, पटकन घेऊन घेऊ मग तिकडे तोपर्यंत आपला ऑटो बी लागते.
नाही नाही खावायची होती.
आता इथपर्यंत आलोच आपण, इथून चाललोच होतो तर मग आता केला होता, आता खाऊन घेऊ म्हणतो एक एक प्लेट. काय जाते आपलं एक एक प्लेट खावायला? घ्या, माईकून चालून राहिलो ना मी, एक एक प्लेट खाऊन घेऊ, खाऊन घ्या आणि चला मग. हं? ठीक आहे.
ठीक आहे, बनवायला लावा मग लवकर लवकर, उशीर होते.
हो हो लवकर सांगतो मी त्याले.
अमाय मुन्नी, आ मुन्नी थांब.
काय व गंगा आता काय झालं? चल ना पटपट कपडे घेवायचे तुलेही तिलेही, मग लय सामान घेवायचं आहे बरं, रात नाही झाली पाहिजे. माझ्या घरचा बी पंधाना तसाच पडला आहे. आता कायच्यासाठी थांबवतो?
ते पाय तिकडे, ते पाय त्या पाणीपुरीच्या ठेल्यावर, ठेल्यापाशी कल्याणी, ते पाय कल्याणी आणि संदीप बी आहे तिथं, एक दुसरी पोरगी बी आहे तिथं, ते पाय.
कोणीकडे हो काही बी बोलतो काय? कल्याणी इथं कुठं कल्याणी? आणि संदीप हे कोणा कोणाचं नाव नको घेत जाऊ माझ्यासमोर.
अहो तिकडे पाय ना शांताबाई, पाय ते पाय पाणीपुरी ठेल्यावर, ते पाय संदीप आणि कल्याणी आणि एक पोरगी बी आहे. अमाय गंगा काकून आई, बापरे आईनं पाहिलं गेलं का? अरे बापरे संधी आईच्या संग आईनं पाहिलं गेलं का? आणि गंगा काकू तर अजून वरतून चढून सांगन मग. साधना चल लवकर, साधना चल लवकर, आपण ऑटो स्टँडवर जाऊ पटकन. का ग पाणीपुरी बनवत आहे ना? नाही चाल ना गड्या, चाल ना, आफत येऊन जाईन, चल पटकन, राहू दे ते पाणीपुरी. अगं कल्याणी, अगं अगं काय, अगं कल्याणी काय ग, मला धक्का धक्का धरा. चल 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 येते ना, चल ना, धक्का नको ना मला.
अ, काय झालं कल्याणी? अरे पाणीपुरी बनवून राहिली. अ, काय झालं म्हणतो?
तिथं म्हणतो काय त्या ठेल्यावर
हो त्याच ठेल्यावर.
कोण आहे व तिथं? कोणी ना कोणी शांताबाई तुला दिसते का व?
नाही कोणी तर नाही तिथं. अमा होती ना कल्याणी एक पोरगी संदीप होते. चल जवळ जाऊन पाहू, चल जवळ चल.
चाल जवळ चाल, कुठं कल्याणी दिसली तुले तर?
आहे दिसते कोणी?
अमा इथंच होती उभी कल्याणी, तिकडे तोंड करून उभी होती. ते पोरगी इकडे तोंड करून होती आणि संदीप बी इकडे तोंड करून होता. संदीप ते तिथे उभा होता, इथं उभा होता संदीप असा. संदीप इथं होता, एक दुसरी पोरगी इथं होती अशी उभी होती आणि कल्याणी अशी उभी होती.
गंगा पहिले एक वेळा सांगितली मी तुले, आताही सांगून राहिली, मा पोरीची बदनामी करू नको तू. माई पोरगी तिकडे तिकडे तोंड उभ- करून उभी होती तर तुला कशी दिसली का ते माईच पोरगी होय म्हणून? हा तिकडे तोंड करून उभी होती तर दुसरी कोणी असन? हा जरुरी आहे का ते माईच पोरगी होय म्हणून? हा कल्याणीच होय म्हणून तुला तोंड तर दिसलं नाही तिच्या पाठीकडून पाहिली ना म्हणतं कल्याणी होय कल्याणी होय. फालतूची बदनामी करून राहिली मा पोरीची.
अव मुन्नी, मी नाही तुझ्या पोरीची बदनामी करत, खरंच कल्याणी आता लहानपणाची पाहिली मी तिले, काय मी ओळखत नाही का? मागून पाहिली तर काय ओळखत नाही मी तिला? ड्रेस ड्रेस तर तोच होता तिचा, ड्रेस नाही ओळखत मी, कल्याणीच होती. आणि इकडे संदीप, संदीपला नाही ओळखली असेल काय मग मी? त्या पोरीला ओळखली नाही मी कोणती होती तर, पण संदीपला तर ओळखली ना मी. संदीप इकडेच तोंड करून उभा होता.
ते नाही माहित मला तू संदीपले ओळखतं का नाही ओळखत, पण मा पोरीले काऊन तू म्हणतं की माईच पोरगी होती म्हणून इथं मग गेली कुठं होती तर? हं पाठीकडून पाहताना महापोरीले म्हणतो कोणती पोरगी असन, माईच पोरगी असन काय? बदनामी करू नको संदीप संग महापोरीची फालतूची. गंगा आता सांगतो तुले.
जाय बापा, मी तुले सांगली तर तुले खरं नाही वाटून राहिलं हो, कल्याणीच होती ते आणि संदीप होता. जाऊ दे हो गंगा, ते कल्याणी नसन दुसरी कोणी पोरगी असन. आणि तो संदीप पाणीपुरी खावाले आला असन इथं. आपण तिथं पायव पायव करत करत दिसली नाही तर चालले गेले खाऊन ना. हम्म तर संदीप असन पण कल्याणी नसन ते.
शांताबाईच्या कल्याणी होच नव्हती, होतीच नाही इथं कल्याणी. कायले राहीन ते गावले गेली असन, आता पोचली बी असन घरी, गावले येतो म्हणे इथे. हा म्हणून तर मला दिसली नाही कल्याणी राहिली असती तर मला मी महापोरीला नाही ओळखत. हिनं जन्म दिला का महापोरीला? हे ओळखते का महापोरीला? मी नाही ओळखत. फालतूची बदनामी करून राहिली महापोरीची तर संदीप संग.
बरं बापा मुन्नी ठीक आहे, माया गैरसमज झाला असन, दुसरी कोणी पोरगी असन, पण संदीप होता हे खरं. संदीपले मी ओळखली, संदीपले ओळखली बा.
तो आला असन पाणीपुरी खावाले, ओळखली त्याले तर तो आला असन. माई पोरगी काय येईन त्याच्या संग काही बी बोलतं.
बरं ठीक आहे, नाही होती तुझी पोरगी, ठीक आहे, नाही होती, बस माया गैरसमज झाला. चला आता पटकन कपडे घेऊ. कल्याणीच होती गडे इथं, मी पक्क्याच सांगतो. आणि ते तिची मैत्रीण असन संदीप, आणि ते कल्याणीच होती. आणि हे आता लागू नाही देऊन राहिली, हे हे कल्याणीच होती ती इथं. गंगा चाल ना हो. पाणीपुरी खावायची आहे का तुले? अ, नाही नाही बापा, नाही नाही, मी नाही खात पाणीपुरी, चल. का गं कल्याणी, काय झालं असं एकदम अचानक? पाणीपुरी खायला तयार झाली होती ना तू पण, मी पण, आणि ते दादा बनवत पण होते हा पाणीपुरी. तर मग असं काय झालं की तुम्हाला धक्का धक्का इथपर्यंत आणलं? हं?
काऊन काय झालं कल्याणी, काय झालं? काऊन अशा अशा पडत पडत घाबरत घाबरत काऊन आल्या लवकरच? अं, पाणीपुरी खायची होती ना, हा कपडे घ्यायला जायचं होतं मग आपल्याला तिकडे. एक एक प्लेट खाऊन घेतलो असतो आणि चाललो गेलो असतो मग.
तुम्हाला नाही दिसली काय माई आई? आणि गंगा काकू ना शांता काकू होत्या तिकडे, तिकडून चालल्या होत्या आणि त्यानं आपल्याला पाहिलं गेलं असतं तर पहिलेच तर किती हे झालं गावामध्ये, अजून आपल्याला एकत्र संगमंग पाहिलं असतं तर अजून गंगा काकून साऱ्या गावामध्ये केलं असतं हा बदनामी. म्हणून मग मी पटकन इकडे आली.
नाही बुवा, मुले नाही दिसलो कोणी.
तुम्ही तिकडे पाणीपुरीकडेच पाहत होते, ते तिकडून तिकडून रोडनं त्या काठानं चालल्या होत्या.
पण तुम्ही तर म्हणे की तुमची आई वाट पाहते म्हणे घरी म्हणे, मग इथं कशा तुमची आई?
माहित नाही, आई म्हणे तू घरी येशील तेव्हा मी बाजारला येईन म्हणे, माहित नाही कशी काय आली आई इथं. गंगा काकून शांत काकून चाल म्हटलं असेल तर मग माझी आई आली आणि मला उशीर झाला ना जावाले, म्हणून मग माझी आई येऊन गेली वाट पाहत पाहत, म्हणत असेल आता किती वाट पाहू, तर म्हणून मग येऊन गेली माझी आई बाजारात. काय ग मला काही समजलं नाही, तुझी आई होती तर मग काय झालं होतं एवढं तुझी आई होती तर? तुला सांगू नाही काय मी साधना काय झालं होतं, हे तेच वय हे संदीप यायच्या सोबतच ते सगळं मी भांडली होती, मग ते गंगा काकून हे केलं होतं झगडा भांडण हेच व्हायचे ते. मग अजून आईने एकत्र पाहिलं असतं, माझ्या बाबा बी बोलले होते, मग मला माझी आई बी बोलली होती, मग मी याच्या संग येईन तिकीटले पैसे गिसे दिले होते, याच्या संग आली होती तर तेच वय हे संदीप माहित आहे तुले. अजून मग माझ्या आईनं गंगा काकून अजून संग पाहिलं असतं तर अजून हे झालं असतं, सारा बोबाटात झाला असतं गावामध्ये, मा घरी बी भांडणं झाले असते. म्हणून मग मी त्याला पाहिलं नाही, इकडे फटफट घेऊन आली तुम्हाला सगळे तुले. ओ हो असं हेच होय काय ते संदीप. हं हं ठीक आहे. मग आता कपडे घ्याले, आता तुम्ही जा तुमचे तुम्ही कपडे घ्या, आता कसे घ्या, आता मी नाही येत तुमच्या संग कपडे घ्यायला, मग आई तिकडेच चालली, अजून पाहिलं गेलं तर अजून आफत होईल, आता तुम्ही घेऊन घ्या कपडे, आता मी आता ऑटो पकडतो आणि जातो घरी गावाले.
बरं बुवा ठीक आहे, मीच घेऊन घेतो आता कशी बी कशी बी. नाही तर चला मी येतो गावाले, चला मी येतो पाहतो पटकन चाललो जाऊ गावाले, आणि मग मी पिंकीले आणि बाईले घेऊन येऊन जाईन, मग त्याले त्याच्या पसंतीचे कपडे घेऊन देईन मग.
तसं करा मग, पहा मग लवकर ऑटो लवकर चला.
हो पाहतो मी लवकर भरला येतो पाहतो मी.